नमस्कार, एम एन न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
म्हणून सांगतो ना पुढचं ते ऐका, मग तुमच्या लक्षात येईल, तुमच्या लक्षात येईल मी काय सांगतो ऐका ना. अगोदर ऐका नंतर नाही म्हणा. काय सांगतोय ते ऐका. वीस तारखेला मराठ्यांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभा करायचे का पाडायचे हे वीस तारखेला तारीख डिक्लेअर करू आपण. मी काय सांगतोय ते आधी सविस्तर ऐका, नंतर तुमचा तुम्ही नाही म्हणले तर मी तुमच्या शब्दाच्या पुढे जात नाही, पण आधी व्यवस्थित ऐका. वीस तारखेला मी आमरण उपोषण यासाठी सुरू करतोय की सरकारला मला पुन्हा एक संधी द्यायची की मला आणि माझ्या मराठ्याला मुंबईला पण यायचं नाही आणि तुमचे उमेदवार पण पाडायचे नाही. ऐका मी काय सांगतोय, सुधारले तर सुधारले, नाही सुधारले तर दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडणारे बी दोनशे अठ्ठ्याऐंशी आणि मुंबईला बी जाणार मराठी. शेवटचा चान्स तुम्ही नीट ऐकून घ्या. फक्त तुमच्या घाई गडबडीमुळे माझा मराठ्याच्या हातात मला पावर ठेवायची, गोरगरिबाच्या राज्याचे पावर मला माझ्या मराठ्याच्या हातातच ठेवायची, ती दुसऱ्याकडे मला जाऊ द्यायची नाही. म्हणून माझं मत पूर्ण आधी समजून घेत जा. मला पुन्हा एक संधी द्यायची, कारण मी उद्याची उद्या सुरू करणार होतो. मी तुम्हाला मायबाप मानलंय, त्याच्यामुळे तुम्हाला कधीच मी खोटं बोलत नाही आणि तुम्हाला खोटं बोलून मी पाऊल उचलत नाही. मला उद्या सुरू करायचं होतं, पण मी पंधरा दिवसापूर्वी त्यांना वेळ दिल्यामुळं मी समाजाच्या आणि वारकरी संप्रदायाच्या नजरेतून पडत म्हणून मला तिथं जाणंही जाणं आहे. म्हणून वीस तारखेला आपण तारीख डिक्लेअर करू. वीस तारखेला उपोषण सुरू करू आणि त्या दिवशी तारीख डिक्लेअर करू. महाराष्ट्रातल्या मराठ्यांची कोणत्या मैदानावर बैठक घ्यायची, ही बैठक याच्यासाठी मुंबईला कधी जायचं आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडायचे का उभे करायचे. कारण वीस तारखेला पुन्हा सांगतोय, वीस तारखेला तारीख डिक्लेअर करू आपण. महाराष्ट्रातल्या मराठ्यांना विश्वासात घेऊन दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभे करायचे का पाडायचे, एक. आणि दुसरं मुंबईला किती तारखेला जायचं, या दोन्ही तारखी आपण वीस तारखेला तारखी ठरवू. पण वीसला आमरण उपोषण केल्यामुळं मधल्या काळात आले ठेप्याला तर चांगलं, त्यांनी जर या संभाजीनगरच्या मराठ्यांचा बोध घेतला, हे जर इथं सकाळी अकराला रॅली सुरू झालेली, इथं यायला किती वाजले रे? अयो छगन भुजबळ हागूट लागत आता, आता काय खरं नाही राहिलं.
आता कार्यक्रमच झाला त्याचा, ते झोपत नाही आता, आषाढाच्या आधी संडास लागेल त्याला. बर बराबरी तरी कोणाची करावं हे बी त्याला कळत नाही राहिले. बधीर डोक्याचे मराठ्यांचे कुठं बरोबरी करीत असतेत का? अरे बाबा नुसतं मराठ्यांचं मग एक बी हालत आहे का? छगन भुजबळ आणणार कोणतरी इमानाने वरून हेलिकॉप्टर दाखणार त्याला हालत आहेत का मराठे? सकाळपासून उपाशी तरी आला ना. आणि माझ्या पोटात काही नाही, एक बिस्किट दिलं आम्हाला कोण काय चालता चालता, तुम्हाला बघितलं की मला ऊर्जा येते, कारण तुम्हीच माझे मायबाप आहेत आणि तुम्हीच आशीर्वाद दिला की माझ्या अंगात हत्तीचं काय दहा दहा वीस वीस शंभर शंभर हत्तीचं बळ चढतंय. मी कोणाला मोजतच नाही तुमच्या पुढं. माझा पण फक्त समजून घेता, मी जे पाऊल उचलतो ते तुमच्या हिताचं उचलतो. मी आडमुठा नाहीये. माझ्या जागेवर जर दुसऱ्या जातीचा नेता असता ना, एवढी पब्लिक म्हणलं एका दिवसात धिंगाणा केला असता. समजून घ्या मी काय सांगतो आधी, नुसतं गोंधळात राहू नका. मला तुम्हाला डाग लागून द्यायचा नाही आणि पॉवर बी तुमच्याच हातात ठेवायची. मला सगळं विचारपूर्वक वागायला लागतं. इतकी पब्लिक मराठवाड्यात जमली, नुसता मराठवाडा जरी बाहेर निघाला ना, मुंबईतल्या अख्ख्या लोकांना मुंबई सोडावं लागून बघ. हे ते दंडुके दांडुके काहीच करणार नाही त्या टायमाला मराठा तरायला लागल्यावर. पण मला खूप जबाबदारीनं काम करायचं. माझ्या मराठ्याला कुणी डाग लावू नये म्हणून दोन संध्या दिल्यात, आता दिली एक महिना वेळ. तुम्हाला बोलायला जागा करायची मला. त्यांना महाराष्ट्रातल्या जनतेच्या नजरेतून ते पडले पाहिजे. मला तुम्हाला बोलायला संधी आरडूच नका आता तुम्ही, ए खाली बसात म्हणू नका, तुम्ही गपचीप ऐका, काही होत नाही. महत्वाच्या विषयाला हात घातला तुमच्या आरड्यामुळं गोरगरीब समाज बघा कडीला उभा राहायला जागा नाही तरी उभा राहायला नाही. उगा गप्प बसा, नाही ते खाली बसा म्हणणाऱ्याला त्यालाच बाहेर काढा. ऐकून घे, उभा राहून दे, काय फरक नाही पडत, ऐकून घे. विषय लय महत्वाचा चाललाय आणि आरडाच करू नका तुम्ही. तुम्हाला सांगतो, मला मुलगा म्हणून माझ्या खांद्यावरती समाजानं जबाबदारी दिली. तुम्ही जसे मराठा सेवक आहेत तसा मी सुद्धा मराठा सेवक आहे. काय वाजत आहे रे? अरे लावा ना काडी तिला, मला काही सुचना नाही इकडं. मला वाटलं काय चाललंय बा? अरे ते बंद करा ना ते. अरे त्यालाच आरडून राहिले बुवा.
मला समजून घ्यायचा आधी शिका. माझ्या जागेवर दुसरा कोणी असता मला डाग नाही लावायचा कोणाला, आतापर्यंत काही करून बसला असता. मी इतकं फुकून पाऊल टाकतोय, इतकं फुकून पाऊल टाकतोय की मराठ्याला डाग लागून द्याय नाही, मराठ्याला एवढंही खर्च मी द्याय नाही आणि आरक्षण मात्र आणायला लागलं. आतापर्यंत सत्तावन्न लाख नोंदीमध्ये तीन जरी धरले तरी दीड कोटीला आरक्षण मिळालंय. कोणाला खर्चटलं का? मुंबईला गेले सुखरूप माघारी आणले की सगळे? नाही तर एखादा मला असता करा आंदोलन कसलं बी, आणि ते पळून गेलं असतं जातात घुसून. म्हणून जरांगे त्या अवलादीचा नाही, तुमचं रक्त पिऊन माझा संसार का मोठा करणारी पैदास माझी नाही. मला म्हणून मी म्हणत असतो, मला डाव टाकून देत जा. सरकारने एक महिन्याचा वेळ मागितला, दिला, तेच बसले. मला आणखीन डाव टाकू द्या. म्हणजे गिरीश महाजनला बेल्ट बदलायची वेळ येईल. मला डाव टाकू द्या, कारण ती आपल्यावर डाव टाका लागले. तुम्हाला माहित नाही त्यांनी आज काय डाव टाकले, दोन ते तीन डाव टाकले. मी तुम्हाला वीस तारखेला सांगत. हो, ते थोडे सांगण्यासारखे नाहीत म्हणून का, कारण जे संभाजीनगरमध्ये कधीच शक्य नाही ते आज सरकारनं करून घेतलंय. संभाजीनगरमध्ये ती गोष्ट शक्य नाही, या आंदोलनामुळे इथं.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.